हे बारा वर्षापासून माझं शेत वहिवाटी रस्त्यामुळे पडीत आहे आणि त्याच्यात मोठे मोठे निंबाचे झाडानं बाबुळ्या झालेल्या आहे. मी काय खायचं? लोकांची शेती करून करून माझी बाई मरून गेली. मी एकटा माणूस आहे आता. लोकांचं शेती कधी लोक करायची? आम्हाला जर आमच्या शेताचा न्याय मिळत तर आम्ही काय करायचं? माझं शेत दोन सव्वा दोन एकर आहे. हे बारा वर्षापासून पडीत आहे रस्त्याच्या अभावी. तर आम्ही काय खावावं? लोकांची शेती करून सुनी पोट भरतो आहे. आज शेती पडीत असल्यामुळे हे निंबाचे झाडाने एवढ्याला बाबुया झालेले आहे. तर मला अगदी लवकरात लवकर न्याय मिळावा आणि माझा शेताचा रस्ता मोकळा व्हावा.
शेती वहिवाट
आमचा रस्ते शेती व्यवहार विषय दादा, आमच्या शेतात रस्ता होताही नाही, अजूनही नाही. सामनेवाला आमच्या शेतातून रस्ता मागतो, त्यावर अधिकारी कोणताही अधिकारी आमचे कागद पाहत नाही. डायरेक्ट आमच्या आमच्या शेतमोजणी झाली आहे त्याची खून पाहायला तयार नाही.
ते म्हणतात शेती इथूनच आहे, म्हणजे त्याच्या सांगण्यावरून सगळं बरोबर आहे का आणि आमचं सगळं खोटं.
त्यांच्या सांग हा मंडळ अधिकारी निम्मे शेतातून रस्ता दाखवत आहे, ते मान्य करायला तयार आहे ना, आम्ही जे सांगतो ते मान्य करायला तयार नाही.
आणि पहिल्या तहसीलदाराने हा निकाल दिलेला आहे बांधाने, आणि हे बांध सोडून पन्नास फूट मधात रस्ता देत आहे देत आहे आताची मंडल अधिकारी.
बांधाला काय
मुसावळ यांच्या दोन हजार बारा साली झालेल्या आदेशान्वये सदर रस्ता मोकळा करण्यासाठी आलेलो होतो आम्ही आणि नियमाप्रमाणे या आदेशाप्रमाणे इथे रस्ता आहे, परंतु समोरची पार्टी रस्ता द्यायला तयार नाही आणि त्यांनी शासकीय कामात अडथळा आणलेला आहे.
आमच्या शेतात रस्ता न होता.
परंतु आम्ही जवळजवळ दीडशे दीडशे फूट रस्ता मोकळा करून दिलेला आहे. आज रोजी बैलगाडी वगैरे तिथपर्यंत काढलेली आहे. पुढचा रस्ता ते जे सी बी आल्यावर मोकळा करणार आहे. आणि शे या हा रस्ता बंद असल्यामुळे जवळजवळ चार ते पाच शेतकरी, जवळ सात ते आठ एकर शेती, हेक्टर शेती पुढे पडीत पडलेली आहे अक्षरशः. त्या शेतीमध्ये जिवंत विहीर आहे, ते विहीर पूर्ण पाण्याने भरलेली आहे. इलेक्ट्रिक मोटरसह तिथे आम्ही पाहून आलेलो आहे, परंतु समोरचा शेतकरी हा रस्ता द्यायला तयार नाही. त्यामुळे त्यांना पोलिसांनी आज जमा करायला त्यांना सांगितलं आहे, त्यांच्यावर गुन्हा मी दाखल करणार आहे.